हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी भूगोल पाठ पाचवा वारे या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. विरळ होते. पाहूया याचं उत्तर, हवा प्रसरण पावली की विरळ होते. पाहूया मित्रांनो दुसरा वाक्य, वारे हवेच्या जास्त दाबाकडून टिंबटिंबकडे जाते. याचे जे काही ऑप्शन आहेत ते म्हणजे आणखी जास्त हवेच्या दाबाकडे वाहतात, थंड हवेच्या दाबाकडे वाहतात, हवेच्या कमी दाबाकडे वाहतात, आहे तेथेच राहतात. याचं उत्तर आहे ते म्हणजे वारे हवेच्या जास्त दाबाकडून हवेच्या कमी दाबाकडे वाहत जातात. पाहूया मित्रांनो पुढील वाक्य, उत्तर गोलार्धात विषुववृत्ताकडे येणारे वारे पृथ्वीच्या परिवलनामुळे टिंबटिंब होतात. याचे काही ऑप्शन आहेत ते म्हणजे दक्षिणेकडे वळतात, पूर्वेकडे वळतात, पश्चिमेकडे वळतात, उत्तरेकडे वळतात. याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे उत्तर गोलार्धात विषुववृत्ताकडे येणारे वारे पृथ्वीच्या परिवलनामुळे पश्चिमेकडे वळतात. पाहूया मित्रांनो पुढील वाक्य, भारतीय उपखंडावरून वाहणाऱ्या हंगामी वाऱ्यांची दिशा हिवाळ्यात टिंबटिंब असते. याचे ऑप्शन आहेत आग्नेयकडून वायव्येकडे असते, नैऋत्येकडून ईशान्येकडे असते, ईशान्येकडून नैऋत्येकडे असते, वायव्येकडून आग्नेयकडे असते. याचं उत्तर आहे ते म्हणजे भारतीय उपखंडावरून वाहणाऱ्या हंगामी वाऱ्यांची दिशा हिवाळ्यात ईशान्येकडून नैऋत्येकडे असते. पाहूया मित्रांनो पुढील वाक्य, गरजणारे 40 वारे दक्षिण गोलार्धात टिंबटिंब असतात. याचे ऑप्शन आहेत विषुववृत्ताकडे वाहतात, 40 अंश अक्षांशाच्या भागात वाहतात, ध्रुवीय कमी दाबाच्या प्रदेशाकडून वाहतात, 40 अंश उत्तर अक्षांशाच्या भागात वाहतात. याचे उत्तर आहे ते म्हणजे गरजणारे 40 वारे दक्षिण गोलार्धात 40 अंश उत्तर अक्षांशाच्या भागात वाहतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, खालील वर्णनांवरून वाऱ्यांचे प्रकार ओळखा. याच्यातील पहिला प्रश्न तो म्हणजे नैऋत्येकडून येणारे वारे भारतीय उपखंडावर पाऊस आणतात. जून ते सप्टेंबर या काळात भारतात पाऊस पडतो. या कालावधीनंतर हे वारे परत फिरतात. याचे उत्तर आहे किंवा हे जे काही वारे आहेत ते म्हणजे नैऋत्य मोसमी वारे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, उत्तर ध्रुवीय प्रदेशाकडून 60 अंश उत्तरेकडे येणाऱ्या या वाऱ्यांमुळे उत्तर अमेरिका, युरोप व रशिया एवढ्या विस्तीर्ण प्रदेशात थंडीची तीव्रता वाढते. हे जे काही वारे आहेत ते म्हणजे ध्रुवीय वारे. पाहूया पुढील प्रश्न, डोंगर माथे दिवसा लवकर तापतात, तेथील हवा तापून हलकी होते व वर जाते, त्यामुळे या भागात कमी दाब निर्माण होतो. त्याचवेळी डोंगर पायथ्याशी दरी खोऱ्यात हवा थंड असल्याने जास्त दाब असतो, तेथील हवा कमी दाबाकडे वाहते. हे जे काही वारे आहेत मित्रांनो ते म्हणजे दरीय वारे.
पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. पुढे हवेचा दाब क्रमवार मिलीबार मध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, त्यावरून आवर्त व प्रत्यावर्ताची आकृती काढायला लावलेली आहे आपल्याला. पाहूया याचं उत्तर. बघा या ठिकाणी ते आपल्याला मिलीबार मध्ये दिलेले ते म्हणजे 990, 994, 996 आणि 1000. या ठिकाणी याचं उत्तर पाहूया किंवा ती आकृती काढून पाहूया. या प्रकारे ती आकृती येणार आहे मित्रांनो. वायुदाब मूल्य मिलीबार मध्ये या ठिकाणी आपण दाखवलेलं आहे. पाहूया पुढील प्रश्न. 1030, 1020, 1010 आणि 1000. पहा मित्रांनो या ठिकाणी जी वायुदाब मूल्य मिलीबार मध्ये जे काही येणार आहे मित्रांनो ती या प्रकारची आकृती आपण दाखवू शकतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. एकच भौगोलिक कारण लिहा. या ठिकाणी जो काही पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे विषुववृत्ताजवळ हवेचा पट्टा शांत असतो. याचे जे काही भौगोलिक कारण आहे ते म्हणजे विषुववृत्ताच्या उत्तरेस व दक्षिणेस सुमारे 5 अंश अक्षवृत्तांच्या हवेचा दाब सर्वसाधारणपणे सारखाच असतो. त्यामुळे वर्षातील बराच काळ विषुववृत्ताच्या भागात वारे वाहत नाही, म्हणून विषुववृत्तावर हवेचा पट्टा शांत असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. उत्तर गोलार्धातील नैऋत्य वाऱ्यांपेक्षा दक्षिण गोलार्धात वायव्येकडून येणारे वारे जास्त वेगाने वाहतात. याचे जे काही कारण आहे ते म्हणजे दक्षिण गोलार्धामध्ये जलभाग जास्त आहे. या भागातील कोणताही अडथळा नसल्यामुळे वाऱ्यांच्या वेगावर कोणतेही नियंत्रण असत नाही. उत्तर गोलार्धामध्ये भूपृष्ठाचा उच्च सकलपणाचा अडथळा असल्यामुळे वाऱ्यांच्या वेगावर मर्यादा असते किंवा येते. त्यामुळे उत्तर गोलार्धातील नैऋत्य वाऱ्यांपेक्षा दक्षिण गोलार्धात वायव्येकडून येणारे वारे जास्त वेगाने वाहत असतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. उन्हाळ्यातील मोसमी वारे समुद्राकडून तर हिवाळ्यातील परतीचे मोसमी वारे जमिनीकडून येतात. याचे जे काही कारण आहे ते म्हणजे उन्हाळ्यात जास्त कालावधीसाठी जमिनीचे तापमान अधिक असते, त्यामुळे उन्हाळ्यात जमिनीवरील हवेचा दाब हा समुद्रातील हवेच्या दाबापेक्षा तुलनेने कमी असतो, त्यामुळे उन्हाळ्यातील मोसमी वारे समुद्राकडून येत असतात. पाहूया मित्रांनो पुढे, हिवाळ्यात जास्त कालावधीसाठी जमिनीचे तापमान कमी असते, त्यामुळे हिवाळ्यात जमिनीवरील हवेचा दाब हा समुद्रातील हवेच्या दाबापेक्षा तुलनेने जास्त असतो, त्यामुळे हिवाळ्यातील परतीचे मोसमी वारे हे जमिनीकडून समुद्राच्या दिशेने वाहत असतात. पहा मित्रांनो पुढील प्रश्न, वारे वाहण्यासाठी हवेच्या दाबामध्ये फरक असावा लागतो. याचं जे काही या ठिकाणी कारण आहे ते म्हणजे हवेच्या दाबामध्ये फरक नसेल तर हवेची हालचाल होत नाही. जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे हवेची हालचाल स्थितीत समांतर दिशेत होते. या हालचालीमुळे वाऱ्यांची निर्मिती होते, म्हणून वारे वाहण्यासाठी दाबामध्ये फरक असावा लागतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, पुढील ओक तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी आपण तो ओक तक्ता पूर्ण केलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. आपल्याला या ठिकाणी वाऱ्यांचे 3 प्रकार दाखवलेले आहेत.
या ठिकाणी वाऱ्यांचे तीन प्रकार म्हणजे ते म्हणजे ग्रही वारे, हंगामी वारे आणि स्थानिक वारे. ग्रही वाऱ्यांचे तीन उपप्रकार पडतात, ते म्हणजे ध्रुवीय वारे, पश्चिमी वारे आणि पूर्वीय वारे. त्यानंतर हंगामी वाऱ्यांचे दोन उपप्रकार पडतात, ते म्हणजे नैऋत्य मोसमी वारे, ईशान्य मोसमी वारे. त्यानंतर मित्रांनो स्थानिक वाऱ्यांचे काही उपप्रकार पडतात, ते म्हणजे आवर्त वारे, प्रत्यावर्त वारे, दरीय वारे, पर्वतीय वारे, मतलई वारे आणि खारे वारे. या ठिकाणी या प्रकारे आपण त्यांचे प्रकार पाहिलेले आहेत किंवा तो तक्ता कंप्लीट केलेला आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, थोडक्यात उत्तरे लिहा. याच्यातील जो काही पहिला प्रश्न आहे तो म्हणजे ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवेचा दाब जास्त का असतो? या ठिकाणी याचं उत्तर आहे ते म्हणजे ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धांमधील तापमान हे वर्षभर 0 अंश सेल्सिअस पेक्षा कमी असते. त्यामुळे या ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवा थंड असते व त्यामुळे हवेची घनता जास्त असते, म्हणून ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवेचा दाब जास्त असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, पृथ्वीच्या परिवलनाचा वाऱ्यांवर कोणता परिणाम होतो हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे पृथ्वीच्या परिवलनामुळे उत्तर गोलार्धात वारे आपल्या मूळ दिशेच्या डावीकडे वळतात, तर दक्षिण गोलार्धात हे वारे मूळ दिशेच्या डावीकडे वळतात. अशा प्रकारे पृथ्वीच्या परिवलनाचा वाऱ्यांवर परिणाम होतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, आवर्त वारे चक्राकार दिशेनेच का वाहतात? याचे जे काही उत्तर आहे ते म्हणजे एखाद्या ठिकाणी हवेचा दाब कमी असतो व सभोवताली हवेचा दाब जास्त असतो तेव्हा आवर्त वाऱ्यांची परिस्थिती निर्माण होते. कमी हवेच्या दाबाचे क्षेत्र हे मध्यभागी असल्याने सभोवतालच्या प्रदेशातील जास्त हवेच्या दाबाकडून वेगाने वारे वाहतात, त्यामुळे आवर्त वारे हे चक्राकार दिशेनेच वाहतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, आवर्त वाऱ्यांची कारणे व परिणाम लिहा. या ठिकाणी आवर्त वाऱ्यांची कारणे व परिणाम आपल्याला या ठिकाणी लिहायला लावलेली आहेत. याचं उत्तर पाहूया मित्रांनो, एखाद्या ठिकाणी हवेचा दाब कमी झाल्यास तसेच सभोवतालची हवेचा दाब जास्त असणे या कारणांमुळे आवर्त वाऱ्यांची परिस्थिती निर्माण होते. आवर्त वाऱ्यांमुळे आकाश ढगाळलेले राहते. आवर्त वारे अत्यंत वेगाने वाहत असल्यामुळे भरपूर पाऊस पडतो. काही प्रसंगी विनाशकारी आवर्त वाऱ्यांमुळे किनाऱ्यालगतचे प्रदेशाचे जीवितहानी व वित्तहानी होते. बघा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.